ताजुद्दीन बाबाची दर्गा आहे, त्याचा उरूस असतो मोठा, त्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये लोक इथे येत असतात आणि या दरम्यान चोरट्यांची चोऱ्या करण्याची कारवाई याच्यामध्ये वाढते. जे आंतरराज्य टोळ्या आहेत त्यावेळेला यावेळेला सक्रिय होताना आम्हाला इन्फॉर्मेशन इनपुट्स असतात. तर आम्ही PI Gawande जे आहेत नागपूर पोलीस स्टेशनचे आणि त्यांची जी टीम आहे, तर त्यांनी आम्ही पेट्रोलिंग खूप वाढवली होती. त्यांनी मला पण इन्फॉर्म केलं होतं, SDPOना पण इन्फॉर्म केलं होतं आणि पेट्रोलिंग वाढवली होती. त्या दरम्यान when they were patrolling तर 5 संशयित लोक आढळले आणि त्या 5 संशयित लोकांना जेव्हा इंट्रोगेट केलं आणि त्यांना हे केलं तेव्हा आम्हाला कळलं की एक आंतरराज्यीय टोळी आहे जी मोबाईलची चोरी करतात, पर्सची, पैशाची चोरी करतात आणि त्यामधून मग आम्ही त्यांना पकडलेलं आहे. आता 5ही आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे. एक मास्टर माइंड आहे शेख सईद म्हणून, शेख पिरू शेख सईद म्हणून मास्टर माइंड आहे आणि 4 आरोपी आहेत, त्यांना आम्ही आता पकडलेलं आहे आणि अजून पण त्यांचा काही मोठा गँग आणि रॅकेट असेल त्याच्याबद्दल आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय. एकूण 6 गुन्हे उघड झालेले आहेत आणि यांचे साक्षीदार असण्याची अजून साथीदार असण्याची शक्यता आहे, ते आम्ही आता अजून इन्व्हेस्टिगेट करतोय आणि आमचे सूत्र देखील लावतोय आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये पण सगळे टेक्निकल आणि बाकी गोष्टीमधून पण आम्ही त्याचं पुढे त्याचा उलगडा करू. होय, 6, 5 मोबाईल आणि 1 पर्स आम्हाला जी आहे रोख रक्कम 1 लाखाची ती आम्ही जप्त केलेली आहे.